श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. पुणे जिल्ह्यात सध्या उन्हाच्या झळा तीव्र आहेत. कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. जिल्ह्यात अलीकडे झालेल्या पावसामुळे सुमारे 100 हेक्टरवरील भाजीपाला आणि पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे पाणी देण्यासाठी पुणे जिल्ह्यात 1239 नळ योजनांची कामं जलजीवन मिशन अंतर्गत प्रस्तावित करण्यात आली आहेत. मागील 2 वर्षात त्यातील 556 गावातील योजनांची कामं पूर्ण होऊन त्या कार्यान्वित झाल्या आहेत. पुणे जिल्ह्यात 1845 महसुली गावं आहेत. त्यापैकी 1239 गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत तर 500 गावांमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पाणीपुरवठा योजनेची कामं सुरू आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेला गती देऊन छतावरील सौर ऊर्जेच्या स्थापित क्षमतेत राज्यात सर्वाधिक 15% वाटा पुणे विभागानं उचलला आहे. 2 वर्षांपूर्वी 9,977 ग्राहकांकडे छतावरील सौर प्रकल्पांची क्षमता 249 मेगावॅट होती. यंदा मार्च अखेर 28,604 ग्राहकांकडे ही क्षमता राज्यातील सर्वाधिक म्हणजे 474 मेगावॅट झाली आहे, अशी माहिती महावितरणचे मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांनी दिली. दर्जेदार आणि तत्पर ग्राहक सेवा, महसूल वाढ आणि वीज बिलांची शून्य थकबाकी या त्रिसूत्रीच्या आधारे गेल्या 2 वर्षात काम करण्यात आलं. अभियंते, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं पुणे विभागानं चांगली कामगिरी केली आहे. भारत आणि उझबेकिस्तान लष्करांच्या दरम्यान दस्तलिक हा संयुक्त सराव पुण्यात सुरू झाला असून तो 28 एप्रिलपर्यंत चालणार आहे. या सरावात दोन्ही देशांचे प्रत्येकी 60 जवान सहभागी झाले आहेत. दस्तलिक या उझबेक शब्दाचा अर्थ मैत्री असा असून दोन्ही देशांच्या लष्करातील सहकार्य वाढवण्यासाठी दरवर्षी हा संयुक्त सराव केला जातो. पुणे महापालिकेच्या हद्दीत असलेल्या डोंगरमाथा, डोंगर उतार तसंच जैववैविध्य उद्यान अर्थात बीडीपी आरक्षणामध्ये बांधकाम करण्यासाठी परवानगी देता येईल का याचा अभ्यास करून नियमावली तयार करण्यासाठी राज्य सरकारनं अभ्यासगट स्थापन केला आहे. या निर्णयाला पर्यावरणवाद्यांनी विरोध केला असून या गटामध्ये तज्ज्ञांना स्थान का नाही असा प्रश्न उपस्थित केला आहे. महापालिकेच्या जुन्या तसंच नवीन हद्दीच्या विकास आराखड्यात डोंगरमाथा, डोंगर उतार तसंच बीडीपीचं आरक्षण ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी कोणतंही बांधकाम करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं परवानगी दिली जात नाही. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेनं तसंच राज्य सरकारनं देखील यापूर्वीच बीडीपीमध्ये बांधकाम करता येणार नसल्याचं जाहीर केलं आहे. महसूल विभागाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमाच्या अनुषंगानं 2 दिवसांची महसूल क्षेत्रीय अधिकारी कार्यशाळा पुण्यात घेण्यात आली.
राज्यातील 12,436 कार्यालयात हा 100 दिवसांचा कृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यात पुणे विभागातील कार्यालयांचा 100 दिवसात चेहरामोहरा बदलण्याचं काम सुरू आहे. 1 मे पर्यंत हे संपल्यानंतर या कार्यालयाचं क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियामार्फत मूल्यमापन केलं जाईल. त्यानुसार सर्वोत्तम कामगिरी करणारे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तसंच विभागातील कनिष्ठ स्तरावरील कर्मचाऱ्यांचा सन्मान केला जाणार आहे. तर महसूल विषयक सुधारित कार्यपद्धतींची अंमलबजावणी 15 ऑगस्टपासून केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यशाळेत सांगितलं. पुणे शहरातील सर्व खासगी रुग्णालयांना आपत्कालीन उपचारांसाठी रुग्णांकडून अनामत रक्कम न घेण्याचा आदेश देण्यात आला आहे. भारतीय वैद्यकीय संघटना आणि हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडियानं त्याला विरोध केला आहे. अनामत रक्कम न घेण्याची कोणतीही कायदेशीर तरतूद नसून अशी सक्ती करता येणार नाही, अशी भूमिका या संघटनांनी घेतली आहे, असं हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर संजय पाटील यांनी सांगितलं. पुण्यातील केईएम रुग्णालयात मेंदूमृत घोषित झालेल्या 46 वर्षीय चालकाच्या अवयवदानामुळे 6 जणांना जीवदान मिळालं. या रुग्णाचं हृदय, 2 मूत्रपिंड, यकृत आणि कॉर्निया विविध रुग्णालयात पाठवण्यात आले. नद्यांच्या शुद्धीकरणासाठी केवळ अभियान घोषित करणं पुरेसं नाही, नदी प्रदूषणाच्या मुळाशी जाऊन काम करायला हवं, असं मत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांनी व्यक्त केलं. रामनदी पुनरुज्जीवन अभियानाला 5 वर्ष झाल्यानिमित्त किर्लोस्कर वसुंधरा रामनदी महोत्सवाच्या समारोप सत्रात ते बोलत होते. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे प्रसारित करण्यात आला.